ज्येष्ठ नागरिकांना किमान 3500 रुपये मानधन देण्यात यावे. ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करा. ज्येष्ठ नागरिक धोरण तंतोतंत त्वरित अंमलात आणा. या मुख्य मागण्यांसाठी येत्या 20 जुलै रोजी नांदेड येथे सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ तथा जिल्हा ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीच्या संयुक्त विद्यमाने डॉ. हंसराज वैद्य यांच्या नेतृत्वाखाली मायबाप नागरिकांची लक्षवेधी मागणी पदयात्रा काढण्यात येणार आहे. ही पदयात्रा वजिराबाद छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात येणार असल्याची माहिती डॉ. हंसराज वैद्य यांनी लॉर्ड बुद्ध टीव्हीवर दिली.
मी डॉक्टर हंसराज वैद्य, सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ वजिराबाद नांदेडचा अध्यक्ष या नात्यानं फेस्कॉम आणि सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ अनेक वर्षापासून ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न शासनाच्या निदर्शनास आणण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्यांचे अनेक प्रश्न त्यांच्याकडे प्रलंबित आहेत शासनाकडे. केंद्र शासन आणि राज्य शासन दोघंही या ज्येष्ठ नागरिकांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत असं माझं मत आहे. कारण प्रत्येक कुटुंबामध्ये एक ज्येष्ठ नागरिक ते 4 ज्येष्ठ नागरिक आहेत. जवळजवळ 18% लोकसंख्या असूनही आणि प्रामाणिकपणे दर निवडणुकीमध्ये 100% मतदान करणारा हा मतदारसमूह असूनसुद्धा याकडे अत्यंत अत्यंत दुर्लक्ष होत आहे. आणि ही बाजू मांडत असताना आम्ही उद्याला येत्या 20 तारखेला त्यांच्या मानधनाचा प्रश्न हा फार मोठा प्रश्न आहे. कारण त्यांच्या अंगात आता त्राण राहिलेलं नाही, 60 वर्षाच्या वरचे झालेले आहेत, काम होत नाही, कोणी काम देतही नाही आणि त्यांच्याकडे दामही कोणी देत नाही त्यांना. आणि म्हणून शासनाने ह्या संविधानाच्या 41व्या कलमानुसार त्यांचा सांभाळ आणि संरक्षण करणं, त्यांचा सांभाळ करणं, पोषण करणं हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे. आणि नुसत्याच भंपक योजना घेऊन समोर येत आहेत, पण त्या योजनेने ज्येष्ठ नागरिकांना काही फायदा होणार नाही. फक्त त्यांना जर 3500 रुपये महिना देऊ केले, जसं आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा राज्य देत आहे त्याप्रमाणे, तर ते घरीच आपल्या अत्यंत सुखानं आणि समाधानानं राहू शकतील. कुठल्याही वृद्धाश्रमापेक्षा त्यांचं घरच हे त्यांना सर्वश्रेष्ठ आहे. आणि म्हणून येत्या 20 तारखेला आम्ही शासनाच्या निदर्शनास आणण्यासाठी एक ज्येष्ठ नागरिकांची लक्षवेधी रॅली, मोर्चा तथा पदयात्रा आम्ही काढत आहोत. ह्या सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ च्या वतीनं वजिराबाद ज्येष्ठ नागरिक संघ आणि नांदेड जिल्हा समन्वय समितीच्या वतीनं हा आमचा संयुक्त रॅलीचा कार्यक्रम आहे. यामध्ये अनेक मागण्या आहेत, जसं की ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय संपत्ती तुम्ही माना, घोषित करा, त्यांना महिन्याला 3500 रुपये द्या, मानधन द्या, तसेच त्यांना त्यांचं धोरण अंमलात आणा. 2007चा कायदा, 2010चे नियम आणि 2013चा कायदा हा तंतोतंत पालन करा. त्यांना अनेक कुठल्याही खास करून सुविधा किंवा योजना आणली नाही, ते शासनाने खास करून ज्येष्ठ नागरिकासाठी योजना आणावी. आणि इतर मागण्यासाठी म्हणून आम्ही कला मंदिर ते कलेक्टर ऑफिसपर्यंत, नांदेड जिल्हा अधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही नेणार आहोत. अत्यंत शांततेच्या मार्गाने तो जाईल, 11 वाजता निघेल आणि 2 वाजता त्याची सांगता बैठे सत्याग्रह करून होणार आहे. शासनाचं केवळ लक्ष वेधावं या निमित्ताने आम्ही घेत आहोत. तर सर्व ज्येष्ठ नागरिकांना असं मी आवाहन करतो की सगळ्यांनी आपण आपली पत्नी, आपला मुलगा, आपली सून, आपली लेक आणि जावाई म्हणजे सहकुटुंब या रॅलीमध्ये किंवा मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि शासनाला दाखवून देऊ. जर शासन ऐकत नसेल, केंद्र शासन आणि राज्य शासन आमच्याकडे, तर आम्हालाही मतं कुणाला द्यायची आता येणाऱ्या विधानसभेमध्ये हे ठरवावं लागेल. एवढंच सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय ज्येष्ठ नागरिक संघ.